आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या शुभ हस्ते प्रभू श्री रामाचे पूजन व आरतीनंतर खामगाव येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. कोरोना काळानंतर 2 वर्षांनी श्री रामनवमी निमित्त खामगाव शहरात भव्य शोभायात्रा भक्तिभावाने काढण्यात आली. भाजप जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या शुभ हस्ते दुपारी 4 वाजता सिव्हिल लाईन भागातील प्रसिद्ध श्री प्रल्हाद महाराज राम मंदिरात पूजा अर्चना करण्यात आली. प्रभू श्री राम, लक्ष्मण, माता सीता व हनुमान यांच्या रजत मूर्तीला विधिवत अभिषेक आमदार फुंडकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. पूजन व आरतीनंतर त्यांच्या हस्ते सर्व मूर्तींना पालखीत विराजमान करण्यात आले. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य शोभायात्रेस सुरुवात झाली. सदरची शोभायात्रा खामगाव शहरातील विविध भागातून गेली. यावेळी ठिकठिकाणी हिंदू बांधवांनी तसेच विविध सामाजिक संस्था व मंडळांद्वारा प्रभू श्री रामाचे पूजन करून फुलांची उधळण करून ठिकठिकाणी आतिषबाजी करून व गुलाल उधळून स्वागत करण्यात आले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.